भोसरी दिघी रस्ता गंगोत्री पार्क या सोसायटीच्या कॉर्नरपर्यंत सुमारे अठरा मीटरचा आहे. सदर रस्ता पुढे बॉटलनेक झालाय. त्याचे कारण रस्त्याच्या समोर प्लॉटिंग करताना त्यावेळी रिअल इस्टेट क्षेत्रात काम करणाऱ्या नेत्यांनी राजकीय वरदहस्तामुळे दिघीकडे जाणाऱ्या रस्त्याचे डायरेक्शन बदलले. आता वाढत्या लोकसंख्येचा विचार करून रस्ता अठरा मीटर न ठेवता अगदी निमुळता पाच मीटर इतका करण्यात आला. दोन हजार पाच ते दोन हजार दहा दरम्यान रस्त्याच्या बाजूला प्लॉटिंग करून विकले आणि काही ठिकाणी गृहप्रकल्प बांधून विकण्यात आला. सोसायटी उभारण्यात आल्या, त्यामुळे रस्ता बॉटलनेक झाला अशी माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळाली आहे. नमस्कार, मी अक्षता शिंदे, आपण पाहतात टू the point. भोसरीतून दिघीला जाणारा जवळचा रस्ता असल्यामुळे त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. याच रस्त्यावर गेल्या काही महिन्यांपासून ड्रेनेज चॉकअप, खड्डे असे व्हिडिओ तयार करण्यात आले. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले अजित गव्हाणे यांची टीमही कामाला लागलेली आहे. याबाबत माहिती घेतली असता सदर रस्ता छोटा आहे. त्यानंतर शेजारी उभारलेल्या सोसायट्यांचे मालक पूर्णपणे राजकीय हेतूने ड्रेनेज लाईनला जागा देत नाहीत, त्यामुळे त्या ठिकाणी कामच करता येत नाही. मोठी रहदारी असल्यामुळे रस्ता बंद ठेवूनही चालत नाही, त्यामुळे ड्रेनेज चॉकअपची मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ज्या वार्ड प्रभागामध्ये अजित गव्हाणे गेले वीस वर्ष स्वतः नगरसेवक आहेत, त्यांच्या मावशी मोहिनी लांडे याच प्रभागातून प्रतिनिधित्व करीत होत्या. त्याच प्रभागाच्या प्रतिनिधी असताना त्यांनी अडीच वर्ष महापौर पद भूषवले आहे. अजित गव्हाणे यांना त्यांनी राजकारणात आणले, त्यांचे शिष्य म्हणून ते ओळखले जातात. ते माजी आमदार विलास लांडे भोसरी विधानसभा मतदारसंघाचे दहा वर्ष आमदार राहिले होते. त्यांच्या कार्यकाळातही हा प्रश्न सुटला नाही, कारण तांत्रिकदृष्ट्या गुंतागुंत झालेली आहे. यासह महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या सत्ताकाळात अजित गव्हाणे महाविकास आघाडीचे शहरातील निर्णायक नेते होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष होते. त्यांच्या इशाऱ्याप्रमाणे प्रशासन काम करीत होते. किंबहुना तत्कालीन उपमुख्यमंत्री व महाविकास आघाडीचे नेते अजित पवार यांच्या मदतीने शहराची सत्ता चालवत होते. त्यांच्याच प्रभागात अजित गव्हाणे यांना आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आंदोलन करून स्टंटबाजी करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे स्वतःच निर्माण केलेल्या समस्येबाबत अजित गव्हाणे स्वतः विरोधात आंदोलन करणार आहेत का, असा प्रश्न उपस्थित झालाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अजित गव्हाणे यांनी वीस वर्ष सत्तेत असताना स्वतःच्या वार्डात प्रभागात मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष केले, त्यामुळे ही परिस्थिती ओढावली आहे का? मात्र आता स्वतःच्या प्रभागातील समस्यांबाबत आंदोलन करून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न गव्हाणे करीत आहेत. त्यापेक्षा अभ्यासू नेता अशी ओळख असलेल्या गव्हाणे यांनी प्रभागातील प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणे अपेक्षित होते.
निवडणुकीच्या निमित्तानं महानगरपालिका प्रशासन आणि विद्यमान आमदार महेश लांडगे यांना डॅमेज करण्याच्या प्रयत्नामध्ये गव्हाणे यांनी आपल्या होमपिचवरील स्वतःचे अपयश लोकांसमोर मांडले आहे. याहून आश्चर्याची बाब म्हणजे गव्हाणे समर्थक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते गव्हाणेंच्या प्रभागातील समस्या सोशल मीडियावर व्हायरल करून नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. या मुद्द्यांवर नागरिक काय म्हणतात याचाही आम्ही आढावा घेतला. निवडणुकीच्या तोंडावर राजकीय नेत्यांनी सोशल मीडियावर पब्लिसिटी करण्यापेक्षा आपल्या सत्ता काळात आपण काय केले, काय करणार आहोत याबाबत लोकांना माहिती द्यावी. राजकीय रस्सीखेचमध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांचे भांडवल करून आंदोलन, सभा, बैठकांचा फार्स करून आम्हाला वेठीस धरू नये, कारण स्थानिक नागरिकांनी सुट्टी घ्यावी, आंदोलनात सहभागी व्हावे असे मेसेज सोसायटीच्या ग्रुप्समधून फिरवले जातात. अशा प्रतिक्रिया स्थानिक सुशिक्षित सोसायटीधारक आणि सुज्ञ नागरिकांकडून येत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून मोशी, चऱ्होली आदी भागांमध्ये नागरिक समस्या मांडणे, त्यासाठी व्हिडिओ बाईट्स करणे, समस्यांची थट्टा उडवणे, त्याद्वारे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना ट्रोल करणे यापेक्षा अजित गव्हाणे यांची प्रचार यंत्रणा समस्यावर सोल्युशन काय याबाबत चर्चा न करता नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी सोशल मीडिया ट्रायल करत आहे. याच उत्साहाच्या भरात अजित गव्हाणे यांच्या प्रचार यंत्रणेचे होम पिचवर सर्जिकल स्ट्राईक करीत सेल्फ गोल केला आहे, असे निरीक्षण राजकीय जाणकारांनी नोंदवलेले आहे. महापालिका शहर सुधारणा समिती सभापती सागर गवळी यांनी याबाबत भाष्य केले. ते म्हणतात की गंगोत्री पार्क येथे प्लॉटिंग करून सदनिका विकणाऱ्या नेत्यांनीच या परिसरातील समस्या निर्माण करून ठेवल्या आहेत. रस्ता करताना drainage line, storm water line, भौगोलिक परिस्थिती विचारात घेतली नाही. आम्ही स्थानिक नागरिक सांगत असतानाही दुर्लक्ष केले. स्वतःच्या प्रभागातील आणि सत्ता काळातील अपयश आता दुसऱ्याच्या डोक्यावर फोडले जात आहे. म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे असाच हा प्रकार आहे. तसेच भाजपच्या सरचिटणीस कविता भोंगाळे काय म्हणाल्या तर नागरिकांच्या सुविधा मिळाव्यात यासाठी लोकप्रतिनिधींनी काम केले पाहिजे. नागरी समस्यांबाबत राजकारण न करता समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आमदार महेश लांडगे यांच्या माध्यमातून गंगोत्री पार्क येथील रस्त्याचा प्रश्न निश्चितपणे सुटेल असा मला विश्वास आहे. निवडणुकीच्या तोंडावर समस्यांचे भांडवल करून सामान्य नागरिकांना वेठीस धरणे अयोग्य आहे. वरील सर्व बाबींचा विचार करता गंगोत्री पार्क येथील रस्त्यांच्या मुद्द्यावर अजित गव्हाणे यांचा सेल्फ गोल झालाय. सलग वीस वर्ष नगरसेवक असताना स्वतःच्या प्रभागातील समस्यांचे निवडणूक भांडवल करणे त्यांना अडचणीचे ठरणार आहे. किंबहुना भोसरी दिघी रस्ता प्रश्न गुंतागुंतीचा केला आणि समस्याही सोडवता आल्या नाहीत असे स्पष्ट झाले आहे. पुन्हा भेटूयात नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.